हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी सकाळी मस्त तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि एका ताईंनी मला कमेंट केलेली होती का रांगोळी सुनी सोडू नये तर हळदी कुंकू व्हावे. तर मी आज आहे ना तुळशीला मस्त हळदी कुंकू वाहिले होते आणि मस्त मिस्टरांना गरम गरम चहा आणि खारी. तर ए मस्त लावलंय ग आजीनी अंशूला गजरा. अगं छान दिसतोय, ड्रेसला मॅचिंग झालाय, छान दिसतोय छान. हे बघ किती सुंदर दिसतोय, मस्त मोगऱ्याचा गजरा अंशूच्या बोला लावलाय ना.
आम्ही ना आज औषध फवारणार आहे झाडांना मस्त, कारण की ना कीड लागली आहे. आई औषध तयार करताय.
आणि
आणि काय?
मी तुम्हाला एक गाणं दाखवू.
हां, काय गाणं?
एक कबूतर जातो त्याच्यात मटके.
तर खतांच्या दुकानामधून आहे ना आम्ही औषध आणलेलं होतं. थेंब नाही पडत आहे, त्याला होल पाडावा लागेल.
असं काढावं लागेल.
हम्म नाही होल पाडावा लागेल, बघू होल पाडते मी. एक लिटरला आहे का आई तेवढी पण?
हो, एक लिटर जेवढी बाटली टाकायची.
झाडाला आहे ना मावा लागलाय, मावाच आहे ना पडलाय आई. असा प्रेस करून घ्यायचा. झाडावर ना असा मोह पडलाय, त्यामुळे मग औषध आणलंय आज. कृषी का किडे येते.
सफेद किडे. हम्म, सफेद.
तर वरती ना मी भिंतीवर उभे राहून आहे ना वरचं झाड फवारून घेत होते. तर औषध फवारताना आहे ना खूप काळजी घ्यावी लागते, कारण की ना ते परत रिटर्न येतं ना कधी कधी, तर डोळ्यात तोंडावर उडण्याची भीती असते. तर औषधाने ना इन्फेक्शन पण होऊ शकतं, तर तोंडावर पुरळ वगैरे येऊ शकतं. त्यामुळे ना सेफ्टी म्हणून मी ओढणी वगैरे बांधलेली होती. तर थोडीशी सेफ्टी घ्यायचीच औषध वगैरे झाडांना फवारताना, आणि कधी औषध वगैरे टाकत असलं तेव्हा काळजी घ्यायचीच. मिस्टरांनी मस्त जेवायच्या टायमिंगला भेळ आणि दहीवडे घेऊन आले. आणि अंशूने काय आणलंय? काय ते?
काय माहिती.
हा, अंशूला आवडतो पदार्थ बदामी हलवा आणलाय. आजीला आणि अंशूला आवडतो.
बाय.
आमचा आहे ना मस्त सकाळचा स्वयंपाक झालेला होता. वांग बटाट्याची भाजी आईंनी केलेली होती मस्त, गुळांबा पण झालेला होता आणि शेवग्याच्या शेंगा पण फ्राय केलेल्या होत्या. मिस्टरांना आहे ना फ्राय करूनच आवडतं. आणि गुळांबा आहे ना त्या दिवशी किसून वगैरे ठेवला होता, पण करायचं लक्षातच नव्हतं राहिलं, कारण की त्या दिवशी अचानक काम निघालं बाहेर, त्यामुळे मग तसंच राहिलं होता.
अंशू पण
पण जेवायला बसली मस्त.
जेवायला नाही दे खायला.
मग भेळ खायला.
शिव लिहितोय का? आरुष दादा आणि शिव खूपच छान लिहित आहे दोघं पण. आणि अंशू नाही लिहिते का?
आमची मोबाईल पाहते.
अंशू मोबाईल बघते का बरं? तुम्ही तिला अभ्यास का बरं शिकवत नाही?
मला येतो, दे दे दे.
अंशू बघा ना, तुला पण लागतंय. बुक देऊ का नोटबुक?
याने माझी नोटबुक घेतली, याने माझी नोटबुक घेतली.
शिवची नोटबुक आहे बाळा ती.
नाही, माझी आहे. त्या दिवसाची ती पडली होती तिथं.
तुझी आहे का? हो का? चल आपण इकडे बसू आतू, आपण इथे.
नाही.
काय का अंशू? अंशूचे केस विंचरायचे. हा हाय सगळ्यांना आहे ना, अंशूला आहे ना तुमच्या सगळ्यांशी काहीतरी बोलायचंय. काय बोलायचंय?
तुम्ही सगळ्यांनी आमचं घर पाहिलं आणि आणि व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट केले ना ते मला thank you.
<laughs> अंशूला असं म्हणायचंय की काल आहे ना अंशूला सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केला ना, तर त्याबद्दल अंशू सगळ्यांना thank you बोलते.
समजतच नाहीये तुम्हाला माझ्या मम्मीचा आणि माझ्या पप्पाचा आणि माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आ
बाय.
<laughs> बाय काय बाय काय, मोबाईल सोड, सगळ्यांशी बोल पहिले. सगळ्यांना तुला बघायला खूप आवडतं माहिती का? हा तू उद्या कुठं जायचंय?
तुम्ही उद्या फिरायला,
कुठं?
मिसळ खायला,
अंशू उद्या कुठं जायचंय?
मिसळ खायला.
कोण बोललं तुला उद्या मिसळ खायला जायचंय?
पप्पा.
काय कधी? काय खोटं बोलती, काय खोटं बोलतीये?
उद्या खरंच नाही ना, खरंच ना.
मग सगळ्यांना तू काय सांगणार आहे आता?
आता ना उद्या आम्ही शॉपिंग करायला जाणार आहे. सगळे आमचे व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा.
पूर्ण मग कसे असणार आहे व्हिडिओ?
हा, आम्ही साडी घेणार आहे. मम्मी मला फ्रॉक घ्यायची आणि मम्मीला डिझाईनची साडी घ्यायची आणि फ्रॉक पण घ्यायची आहे मला.
हां, आजीला आजीला
आजीला एक साडी घ्यायची नवी नवी.
नवी नवी आतुला
अं, जया तुला
हा जा तू जा तुला ड्रेस.
जया तुला ड्रेस. हा.
आणि आरुष दादाला
आरुष दादाला कुर्ता,
कुर्ता. आणि शिव दादाला
दादाला पण कुर्ता.
कुर्ता का? ठीक आहे ठीक आहे चालेल. आता तू मोबाईल दे ना, खूप मोबाईल झालाय तुझा.
नाही ना, नाही ना.
नाही ग बाई, ए असं नाही करायचं ग. ए अंशू ना खूप बोलते सध्या, खूप बोलते. हम्म. आणि आज तुला काय खायचंय?
तुला किती दाबेली?
चीज दाबेली?
हा.
चीज दाबेली नाही, घरामध्ये भाजी पोळी सांग काय करायची.
अं, मेथीची भाजी.
मेथीची भाजी? मग आता तर मला मार्केटमध्ये जावं लागेल मग मेथीची भाजी आणायला.
अं, मेथीची भाजी आणायला.
हा.
मग पोहे करणार.
पोहे?
हा.
पोहे सकाळी करता नाश्त्याला, संध्याकाळी कोणी जेवणाला पोहे करतं का?
जेवायला नाही, आपल्याला नाश्ता करायचा आहे.
नाश्ता संध्याकाळच्या वेळेस कोणी नाश्ता करतं का?
हा. हा. आता नाश्ताच नाही झाला, आता आपण काय करणार आहे?
<laughs>
बोला ना.
तर बाहेर ना पाऊस पडून गेलाय ना, त्यामुळे वातावरण एकदम फ्रेश झालंय, खूप छान वाटतंय बाहेर. तर मी आता चोट्यावरच पाणी वगैरे काढून दिलंय. आणि झाडाला फुलं पण बघा ना किती छान आली, मस्त आली, सगळ्या झाडाला मस्त फुलं आली. तर छान झाले झाडं पण मस्त धुवून गेले. तर औषध फवारलं होतं ना, तर काय मावा खूप झाला होता झाडांवर, त्यामुळे तर मस्त फ्रेश वाटतंय. आणि आत्ता मी ना स्वयंपाकाला लागते, तर आज आहे ना जरा लवकर जेवण करायची, कारण की ना बाहेर जायचंय त्यामुळे. तर चला स्वयंपाकाला लाग. अंशू इकडे मस्त लिहू राहिली. हम्म, छान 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 लिहिती बरं का. छान शिवने एकदम मस्त लिहिलंय, छान छान लर्न पण करता येतं त्यांना, अक्षर पण छान आहे. शिव साईडला हो. हम्म, मस्त लिहिलंय दोघांनी पण. मस्त जयाताई म मसाले भात करताय. सिंपल भात खायचा आहे आज आम्हाला. ची तयारी केली आहे मस्त, लसूण वगैरे.
माझ्याच हातचं खाते, रोज तिची रेसिपी खाते.
<laughs>
म्हटलं आज माझी रेसिपी खाऊन बघा.
नाही नाही, आज आहे ना मला पण जयाताईंच्या हातचा मसाले भात खायचा होता. छान होता, त्या दिवशी केला होता, भारी लागला होता. तर जयाताईंच्या हातचा हिरव्या मिरचीचा मसाले भात खूप छान लागतो. तर मला पण जयाताईंच्या, ओ इथेच बटाटा हम्म किचन खाली बघा. नाही नाही पिशवी होती बघा इथं. तर मला पण जयाताईंच्या हातचा मसाले भात खूप दिवसांचा खायचा होता, तर हिरव्या मिरचीचा तर छान केला होता त्या दिवशी, मला तर खूप आवडला होता. सुरी लेलो सुरी. तर आज किती वेळ झोपलेले होते, डोळे बघा कसे झाले. आज आहे ना खूप वेळ म्हणजे चार पासून झोपलेले होते तर सात वाजेपर्यंत झोपलेले होते.
अरे पूर्ण उन्हाळ्यात पहिलं ते चार तास झोपला असेल.
पूर्ण उन्हाळ्यात म्हणजे ना काय झालंय आता पावसामुळे सीझन बंद झालाय ना, त्यामुळे मिस्टरांनी फुल झोप घेतली आहे.
हा छान नाही वाटत आहे का अजून पण झोप घेऊन? फ्रेश मध्ये बोला.
नाही ना, अजून नाही, अजून झोपच आहे डोळ्यावर.
<coughs> झोप आहे.
ए बाळा.
तर आहे ना हा व्हिडिओ तुम्हाला आहे ना आदल्या दिवशीचा येतोय. तर आम्ही ना लग्नाला निघालेलो होतो. तर लग्न होतं पल्लवी म्हणजे माझी मावस जाऊ तिच्या भावाचं. तर तिकडे लग्नाला चाललेलो होतं आणि आमची सगळी फॅमिली आलेली होती. तर जयाताई आहे ना तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर प्रत्येकाचा काहीतरी फॅमिली मॅटर असतो, त्यामुळे निगेटिव्ह कमेंट कोणीच करू नाही आहे. आणि आमच्या दोघींचं बॉन्डिंग खूप छान आहे, आमच्या दोघींचं खूप छान जमतं, त्यामुळे आम्ही हसून खेळत तुम्हाला इथून पुढच्या व्हिडिओमध्ये दिसत राहू. त्यामुळे तुम्ही आमचे व्हिडिओ बघून आनंद घ्या. तर मावशीन त्या पण सगळे आलेले होते. तर आम्ही ना एकाच ठिकाणी मस्त बसलेलो होतो. तर एंट्री पण खूप छान झाली नवरी नवरदेवाची आणि खूप छान वाटत होतं. बँक्वेट हॉल होता, हॉल तर खूपच आवडला मला. छान होतं लग्न, कारण की पावसामुळे ना बाहेर लग्न आता प सध्या पाऊस चालू आहे ना, त्यामुळे प्रत्येकजण आता हॉलच घेत आहे. तर इकडे आता मावशी, वैशू मावशी, भारती मावशी, तेजूताई आम्ही सगळे इकडे जेवण करायला बसलेलो होतो. अरुणाताई, लता मावशी, अंशू, शिव, आरू, जयाताई, पूजान ते पण भेटले. उशिरा आले, उशिरा उशिरा जावई उशिराच राहता नेहमी. हा. तर आम्ही ना आता घरी आलेलो होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला च्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.